आणि मंडळी सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी मी ब्लॉगमध्ये बोललेले दिव्यामध्ये काहीतरी बदल तुमका दिसतलो. तो आता बदल काय झालेलो तो तुम्ही नोटीस करा. दिव्याक मी दाखवचा काम करतले.
अडे बस थोडे खाया.
दिव्या तडे तडे पळता त्या साईडीक. दिव्या पण आता दिव्या पण आता बाबूसारखे लाजाक लागला वाटतं परत.
मी तडे जाय होतय खोलीत. मी खोलीत जाय होतय इतक्या त्यांना हाक
दिव्या होय
इतक्यात दाखवतो ना आता.
तर कधी दाखवतो आता?
टाइम अजून.
आपला दाखवायचं एखादा ठरलेला नसतं.
हय की ना उपयोग
चल
वाय तसे हातान झटकय.
असू दे.
नाही ये ना ये ना दाखवते दिव्या तुमका. दिव्या आता बाजू किल्लेला आहे बघा. कसे काय मंडळी, welcome back to our new blog. मंडळी ब्लॉग रोजच्या सारखं संध्याकाळी चालू झालेलो आणि काल आपण गेलेलो ओसरगावमध्ये, ओसरगाव सडेवाडी मॅचसाठी. तिकडे भरपूर सबस्क्रायबर भेटले, मुंबईचे गावचे, सगळ्यांका भेटून खूप मस्त वाटला. व्हिडिओ काय मॅचचो बनवूक नाही होते आणि हल्ली बनवकच नाही कुठच्याच मॅचचो. आणि जवळपास काय मंदिर आमका दिसाक नाही, तर आम्ही मॅचला गेलो काय मंदिर वगैरे दाखवतो जातो वगैरे. यंदा काय असं होक नाही, बघूया परत गेलोय कधी तर. आणि मंदिर म्हणजे मंदिरच्या साईड वगैरे मॅच असले तर नक्कीच दाखव. आता काय नाही, संध्याकाळचो टाईम म्हणजे आज चायचो टायमिंग झालेलो आणि दोन दिवस काय आपलं ब्लॉग येऊक नाही होतो. सो आज बऱ्याच दिवसानंतर
परत दोन दिवसांनी खानावळी येलो.
<laughs> खानावळी आमचो इल्लेलो असा. पप्पा पप्पा.
चाय खाला. शिरो झोपलो. हे बटर घाल गं त्याका.
आणि मंडळी सांगितल्याप्रमाणे त्या दिवशी मी ब्लॉगमध्ये बोललेले दिव्यामध्ये काहीतरी बदल तुमका दिसतलो. तो आता बदल काय झालेलो तो तुम्ही नोटीस करा. दिव्याक मी दाखवचा काम करतले.
अडे बस थोडे खाया.
दिव्या तडे तडे पळता त्या साईडीक. दिव्या पण आता दिव्या पण आता बाबूसारखे लाजाक लागला वाटतं परत.
मी तडे जाय होतय खोलीत. मी खोलीत जाय होतय इतक्या त्यांना हाक
दिव्या होय
इतक्यात दाखवतो ना आता.
तर कधी दाखवतो आता?
टाइम अजून.
आपला दाखवायचं एखादा ठरलेला नसतं.
हय की ना उपयोग
चल
वाय तसे हातान झटकय.
असू दे.
नाही ये ना ये ना दाखवते दिव्या तुमका. दिव्या आता बाजू किल्लेला आहे बघा. काय बदल दिसता दिव्यात सांगा.
काय नक्की सरळ केलंय.
वरच्या दत्तांका तार होती, आता खालच्या बघ्या
कालच्यांका लावची या.
लावक नाही या, फुला लायल्यानी.
का फुला लाव पहिल्यासारखेच केलेली.
बघ्या बघ्या.
क्लिप लावलेली आहे.
का लावची हा.
येस, दिव्याक जरा पाठीमागच्या साईड गोळाक सांगा जरा, तुमका दाखवते केस काय सुळसुळीत झालेले आहेत आता. हे बघा. <laughs>
बाप्पा.
ओ बाप्पा बघला सुळसुळीत. खर्च सगळं बाप्पानी केला नी दिव्याचो, सुळसुळीत केसांचो. खूप दिवसापासून इच्छा होती ती आता पुरी झाली. होय मा
होय तर.
कधीपासून चाललेला केस सरळ करूचे. गेल्या वर्षी करी होता पप्पा, आधी बडबडले नको ना.
पप्पांका वाटलं की सांगा काही होऊ शकता.
बाबूच्या ऐक नाही ना.
कसे दिसतात कमेंट करून नक्की सांगा. हस तरी असा कर कर.
अजून त्याका खूप भ्रमवचा हा.
किती वेळ लागलो? काल गेलेले म्हणजे काल आम्ही काय घराकडे नाही होतो.
सकाळी अकरा वाजता गेलोय मी, संध्याकाळी साडेसहा वाजता घरा गेलोय.
हम्म वेळ लागतो.
एक दिवस उपाशी राहायला लागला दिव्याक
तो कशी राहता लागला
झाला कसं त्याचा तारे केले ना, माका वाटलं त्याका खाऊ गावाचं नाही काय.
केसांसाठी. दोन
तरी बरा बुधवाराक थांबक ना, नाही तर खरंच जाऊ मी ना नाचता.
हम्म. काय झालं
बुधवारी जाम मंडळी खतरनाक काय काय होता ठरलेला प्लॅनिंग. सगळे सांगतात दादा म्हणजे मी कंजूस,
दादा? काय झालं नाही.
मी काय देणार नाही खरा आधी म्हणजे हा नक्की.
ना देतच देतच. लोकांका वाटता, लोकांका माहिती नाही म्हणा.
<laughs> पण नाही मी बोलणार नाही जास्त, करून दाखवायचा. मस्करीचा पार्ट होतो त्या दिवशी तो. काय
हम्म. सगळ्यांचा सगळा दादाच करतो देतात. मुळात आधी काही गोष्टी असले तरी प्रत्येकाच्या सगळ्या हौशी तोच पुऱ्या करता.
कसा म्हणजे करायचा पण क्रेडिट घ्यायचा नाही अजिबात, असं विषय आहे.
हा.
मस्करीचा पार्ट होतो, आमका मस्करी करूची सवय असा भरपूर.
हो हो.
हम्म. आता परत काय काय दोन म्हणजे जळणारे होते ते मी आताच सांगते, जळणारे आहेत ते सांगते किती इतको खर्च करू गयो, काय करू बाय. पण कसं असता शेवटी त्याची हौस हा.
प्रत्येकाची हौस.
आम्ही कारण ता कमवता स्वतःच्या खर्चान ता करता, आमका घरातही देता आणि जे बचत करता त्या पैशातनं स्वतःची हौस करता. त्याच्यामुळे आम्ही काय ह्या करणार नाही, कारण आज नाही करताला तर करताला कधी. आणि कपड्यांवरनं पण बरेच वेळा कमेंट असतात. तर ओंकार पहिली गोष्ट म्हणजे आमका पण ओंकारान सांगलेला त्याका जा काय जसा वागा घाल कपडे घालूचे ते ता बिंदास घालू शकता, कारण ही बंधनानंतर मग ह्या नसता, नंतर बंधनं असतात का असे कपडे घालायचे नाही तसे घालायचे नाही. त्याच्यामुळे त्यांना आधी ओंकार आमका पण सांगलेला त्याका जसा आवडता तसा त्याका रवान दे. त्याच्यामुळे त्या गोष्टीत आम्ही ह्या करणार नाही. त्याच्यामुळे बोलणाऱ्यांकडे काय आम्ही लक्षही देणार नाही आणि बोलणारे काय बोलतातच.
बोलणारे काय बोलतात. तुझा मत काय याच्यावर?
माझ्या घरची देतात घालू, माका दुसऱ्यांचा काही एक घेणं देणं नाही.
या दोनच शब्द बोलता, आमका सुद्धा दोनच, त्याच्यात मनाक लागा काही शकता
हां, आणि ज्याचा त्याचा वैयक्तिक प्रश्न हा, कसा रावायचा कसा पण.
नॉर्मल असू शकता.
आणि बाहेर गेल्यानंतर काय विषय नाही, बाहेर काय कोण शॉर्ट कपडे घालून जाणार नाही, बाहेर
येस.
बाहेर गावचा विषय ना, आम्ही घरात
बाहेर व्यवस्थितच जातं. त्याच्यामुळे घरात काय करूचा काय नाही.
आणि आम्ही घराकडे असलो तरी बाहेर येणं जाणं नसतात दिव्याचा. काय
हां, आणि जेव्हा बाहेरचे कोण येऊचे असले तेव्हा त्या व्यवस्थितच असतात. आणि ज्या गोष्टी आमका पटतात ते दुसऱ्यांचा काय करण्याचा काय विषय जना नाही.
बाबू व्हायचा काय?
तो बाबडा वर बघता
हा?
बनी ब
मनी अडे
शिरो.
झोपलो झोपाने का असं विषय असा. आता प्लॅनिंग मोठा फिराक जाऊचा.
आणि कसं होतं आता हल्ली गॅप पडता आमची, रोज ब्लॉग करूक मिळत नाही. तर काही जणांका वाटतं काय काय विषय नसतात म्हणून करणार नाही, ते पण कमेंट असतात काय काय तुका कंटेंट मिळणार नाही काय रे, तू आता ब्लॉग करणंच नाही पहिला.
हा दाखव काय ना.
पण आमचा जर टार्गेट होता तर आम्ही पूर्ण केला.
येस,
आमचं ठरलेलं होतं एक वर्ष सतत करायचे, गॅप टाकायची नाही, तर तर आमचा झाला. आणि आता कसं होता प्रमोशनची कामं असतात, त्याच्यामुळे प्रमोशनचा आणि हा सगळा ॲडजस्ट होणार नाही त्याका, मग एडिट करू खूप वेळ जाता आणि प्रमोशनचे व्हिडिओ कसे टायमार देऊचेच असतात, तर त्याच्यामुळे गॅप पडता.
काम असतं चालू.
विषय काय आम्ही ठरवणार नाही, आमचे चाय खाता खाताच विषय ठरतात सगळे, काय करायचं आणि काय नाही. आणि बाहेर तर फिराक जाऊ वेळच नसता मुळात, तो कामात बिझी असता आणि फक्त शनिवार रविवार दोन दिवस त्याका मिळतात, तर तो खेळाक जाता.
हे म्हणजे ट्रॉफी असत ते बाबूचे आमचे क्रिकेटचे असत. यंदा काय अजून ट्रॉफी येऊक नाही आमच्या घरात, पण त्याच्या मागे भरपूर मेहनत असा. आणि पहिल्यापासूनच क्रिकेट आवडता. पहिला कसा कामामुळे वगैरे जाऊक मिळा नाही, पण आता बाकीची कामं ही सोशल मीडियाचा असून ते करते. प्रमोशनची वगैरे कामं चालू असतात सारखी. बाकी म्हणजे शनिवारपर्यंत
आणि आज आम्ही होरोशी गेलो ना थंय पण मिळालेले सबस्क्रायबर.
सगळ्यांचे आभार. जे जे ऐकाने भेटतात, खूप जण भेटतात, सगळेजण मस्त बोलतात, खूप चांगलं वाटतं,
मिळाल्यानंतर पहिल्यांदा आधी असं ओंकार काय करता, ओंकार येऊक नाही काय.
बरं वाटतं. म्हणजे मी थंय नसलंय तरी पण आईकडे चौकशी करतात, तो निरोप माझ्याकडे पोचता, ऐकान बरं वाटतं एकदम भारी.
हा आता आम्ही संध्याकाळी गेलो ना तहसीलदारमध्ये, तेव्हा पण भेटले, बारक्या पोरग्या घेऊन येलेले, पिंगोळीतली होते. तर कसं बरं वाटतं. आणि पहिली गोष्ट काय होता, <clears throat> मुलांच्या नावानं आमका ओळखतात, ह्याच मोठं अभिमान. <laughs> अभिमानाची गोष्ट म्हणजे काय, त्यांच्या ह्याच्यामुळे आमका आज लोक ओळखतात, नाहीतर आम्ही काय गावापुरतीच आमका ओळखलेली असता, बाहेर कोणी ओळखलेली पण नसता.
आणि मंडळी बरेच जण तुम्ही बघताय संध्याकाळचे ब्लॉग असतात, कारण मी संध्याकाळचंच घराकडे असते. दिवसभर एकतर शूट चालू असता आणि नाहीतर एक दिवस गॅप असली तर सकाळपर्यंत एडिटिंग चालू असतं, दुपारी व्हॉइस ओव्हर आणि त्यांचा व्हिडिओ द्यायचा असता, मग त्याच्या मागे खूप वेळ होता. कधी कधी समोरचे असतात ज्यांका व्हिडिओ पटकन आवडणार नाही, खूप चेंजेस असतात, मग ते बदल करून द्यायचो असता. आणि शूट करूक जातो तेव्हा जबाबदारीन काम करूचा असता, कारण लांब जातो परत त्यांका आवडाक व्हया असो विषय असा. तर ते एक असा काम जबाबदारीन करूचा लागता.
आणि पैसे घेतल्यानंतर कसं परफेक्टच काम होऊ काय, त्याच्यात काय नाही.
सो असं असतं. बरेच जण विचारतात की हल- हल्ली काय काम करतात, आता मी विद्यापीठमध्ये कामाक नाही, तर हल्ली प्रमोशनची वगैरे कामं चालू असतात.
आज पण गावलो ते विचारत ओंकार कामाक काय, म्हटलं नाही कामाक नाही, म्हटलं सोडल्यान काम, कारण हा वेळ नसता.
विचारू होते हा बरेच जण कसे जुने व्हिडिओ बघूक नाहीत ना, त्याच्यामुळे त्यांना कळणार नाही
म्हटलं आता फक्त व्हिडिओचीच कामं करता.
असं. आणि मंडळी ऐकान चांगलं वाटता की ज्यांचं ज्यांचं आम्ही व्हिडिओ केलो, जे जे नवीन व्यवसायात उतारले, कोण अगोदरपासून असत, त्यांच्याकडनं चांगलो रिस्पॉन्स येता की तुझ्यामुळे आमका चांगले कस्टमर मिळाले, लोकांपर्यंत पोहोचता माहिती, तर खूप बरं वाटता.
पण आठवणीन विचारतात, हाक मारतात ना.
आणि चांगलाच वाटतं की आपले मराठी जे जे उद्योगधंदे काय व्यवसाय करतात त्यांका आमच्यामुळे थोडं सपोर्ट पण मिळता. आणि पैसे घेतो ते काय आम्ही काम करतो, शूटिंग वगैरे मेहनत असा. तुम्ही एक वेडिंग जरी तुम्ही प्लॅन केलात आणि कोणाक शूट करूक जर बोलवलात, तुमचे हॅप्पी मुमेंट जे काही तुमच्याकडे स्टोअर होऊन राहू तरी तर त्याचे सुद्धा ते चार्जेस घेतले, कोण फुकट करूचा नाही. आणि इकडे तर आम्ही लोकांपर्यंत पोहोचवचो प्रयत्न करतो. पहिले तर न्यूजपेपरमध्ये वगैरे ॲड देत, अजून पण पॅम्पलेट वगैरे छापतात, पण या माध्यम चांगला की लोकांना लगेच कळता, लोक जातात तिकडे लाभ घेतात. तो असो विषय असा.
आणि काय होतं सांगा, जेव्हा आपण कुठचो बिझनेस आणि त्याचं बॅनर लावतो ना, तर बॅनर बघून लोक येतातच अशी नाही, पण आता मोबाईल हो कसं, मोबाईल प्रत्येकाच्या हातात असतं आणि आपल्या समोर दिसता काय ऑफर काय नाही, त्याच्यामुळे लोक पटकन थंय जातात. तर त्या एक चांगला झालेला सगळ्यांच्या दृष्टिकोनातून. मग आणि त्या सोप्या असा. तर
आणि आता का म्हणजे सगळेच सगळ्याच इच्छे लहानापासून मोठ्यांपर्यंत मोबाईलच यूज करतात.
हां,
कोण कोण स्टेटस लावतात आपल्याकडे, म्हणजे दुकानदार असले तर स्टेटस, तुमका काय सांगूची गरज नाही, स्टेटस लावतात की आमच्याकडे असे ऑफर असत, ह्या असत. फक्त एकच काय, आमका जास्त लोक बघतात, त्यांच्यापर्यंत पोहोचतात तर खूप चांगलं वाटतं, मस्त. आणि हां
आणि एक गोष्ट ना कसं मी सांगण्यासारखी एक गोष्ट अभिमानाची गोष्ट वाटतं का माहिती आहे, आज आम्ही बाहेर जातो ना तर लहान अगदी मला वाटतं पहिली बालवाडीतली मुलं सुद्धा बघल्यानंतर ना आवाज देतात ओंकार पालवचे, ओंकार पालव, ओंकार पालव म्हणून. तर तायाक अभिमानाचा वाटतं काय म्हणजे आम्ही जर काय कमवलो ना तर म्हणजे एकदम म्हणजे लहान मुलांच्या मनात पण ओंकारसाठी जागा. तर मी परवाच्या दिवशी ये होते कुडात ना घराकडे बाजारातच, तर एक मुलगा त्याच्या पप्पांच्या गाडीवर बसलं, तर त्यांना मला बघल्यावरच आरडाक सुरुवात केली आणि ओंकार पालव ओंकार पालव. मग त्याच्या पप्पाने बघले आणि त्याच्या आईने बघले. मग हे गोष्टी असे एकदम म्हणजे घेण्यासारखे वाटतात काय, म्हणजे आम्ही जास्त काय नाही कमवू शकलो, पैसे नाही, पण तर लोकांच्या मनात आपल्यासाठी थोडी तरी जागा, तर ह्या खूप महत्त्वाचा वाटतं.
येस. आणि म्हणजे डेली ब्लॉगचो असो विषय असा, तुम्ही टॉपिक जर ठरवलात, कोण कोण करत असतील तर काय माहीत नाही, आम्ही तर ठरवणार नाही की ह्याच टॉपिकवरती आज बोलायचा असा. असं जर तुम्ही केलं तर माका वाटणार नाही तुमचं ब्लॉग नीट बनत असात. अगोदर तर लोकांना कळतलंच की तुम्ही काहीतरी ठरवूनच बोलायचा प्रयत्न करतात. नॅचरल जर ब्लॉगिंग करत असात, लाईफस्टाईल ब्लॉग दाखवत असात, मी तर सांगते की ब्लॉग तुम्ही चालू करा, फक्त कंटिन्यू ठेवचो प्रयत्न करा. ब्लॉग आपणच चांगलं होत जाता आणि त्याच नॅचरल पण लोकांना चांगलं वाटतं. तुम्ही दाखवच्यासाठी केलात तर अजिबात माका वाटणार नाही की चांगला होईल आणि पॉसिबल होईल. सो आम्ही तर त्याच.
आणि त्या शंभर टक्के नकलीच वाटतं, दाखवच्यासाठी जर केलं तर नकलीच वाटतं.
आणि आई जसं सांगित असतं, एक दिवस करू शकतास, नेहमी खोटी गोष्ट हे करू शकणार नाही.
हो, कारण कसं त्या दिवशी आता बरेच वेळा कसं होतं सांगा, जेव्हा काही मुमेंट असे इमोशनली असतात ना तेव्हा माणूस म्हणजे तसा वागतात असं, ते गोष्टी रोज नसतात. तर सांगा नाही पण मी सांगतोय, कारण एक एका माणसानं असे कमेंट केलं तुम्ही लोकांना ब्लॅकमेल करता, इमोशनली ब्लॅकमेल करतात, तर हे गोष्टी म्हणजे असा कोण करू शकणार नाही, नाहीतर ते त्याचे विचार पण ते सांगते काय तर इमोशनली ब्लॅकमेल तुम्ही किती दिवस करताला, एक दिवस आणि एका सेकंदासाठी करू शकताय. पूर्ण ब्लॉग जेव्हा आपण करतो ना एक दहा पंधरा मिनिटातच आपण करू शकणार नाही, असं असतं.
एक सोप्या उदाहरण म्हणजे सांगते, आता सिरियल असं, ही सिरियल आमच्या घरात रोज बघतात पारूची, तर असाच असता सिरियलबद्दल जशी अटॅचमेंट असता, जसे डेली ब्लॉग बघतात तशी त्यांना परिवाराशी अटॅचमेंट होता प्रत्येक माणसाशी, त्याच्यामुळे लोकांना ते ब्लॉग आवडतात, असं विषय असा.
हा, आणि सिरियलीत आपण सगळ्या पात्रांचा विचार करणार नाही, आपल्या एकच पात्र खायचं तरी आपल्या मनात बसलेलं असतं. मग आपण त्या पात्रासाठी सिरियल पूर्ण बघतो काय त्याच्याबरोबर काय घडतं. थोडक्यात सांगते सावली, मग आम्ही सावलीची सिरियल बघताना बाकीच्यांचं ह्या नसतं, सावली बरोबर आज काय घडतला किंवा उद्याचं पण शेवटचं पण ती दोन मिनिटं आम्ही बघतो काय उद्या सावली बरोबर काय घडतला म्हणून, तर तसं असतं. तर
आणि बरेच जण असे म्हणतले की कमेंट येतात त्याच्यावरती तुम्ही रिॲक्ट होताय, तर कसा माहिता कमेंटवरती रिॲक्ट होऊन आपल्या मनात काय आता कळावं आहे, फक्त निगेटिव्ह कमेंट आपण निगेटिव्ह घ्यायचे नाही असं विषय असा.
रिॲक्ट होताय, रिॲक्ट होऊ नको पण असं नसतं.
आणि आम्ही ते घेणं नाही, वाचतो आणि सोडून देतो. जा काय असा जा बोलण्यासारखे खरोखरच असा जा लोकांपर्यंत पोहोचा गया त्याच्यावरती मात्र आम्ही रिॲक्ट होतोच आणि बोलतोच पहिल्यापासूनच. बोलण्याच्या गडबडीत म्हणजे रोजच्या सारखी माझी चाय थंड झालेली असा आता, आणि आता काय नाही, आता ही थंडच चाय पिते. आणि आता एक दोन दिवसात एक मस्त ब्लॉग येतो, दिव्याचा वाढदिवस आता जवळ इल्लेलो हा, तर दिव्याक काहीतरी आता फिराक घेऊन जाऊ काय, जसं की त्या दिवशी ब्लॉगमध्ये बोलले, तर बघूया आता खंय फिराक जातो आणि काय नाही. आता काय नाही, तर करतोय ब्लॉग इकडेच एंड. व्हिडिओ आवडलं होतं नक्की लाईक करा. Thank you so much for watching. Bye bye.